नमस्कार, दिशा स्टाईल अँड स्पाइसमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण Ambadi chi bhaji बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला ही सुकवलेली Ambadi chi bhaji मी घेतलेली आहे आणि हे तीनशे ग्रॅम मी सालीसकट कांदे घेतलेले आहे. हा शंभर ग्रॅम कणोर घेतलेला आहे तुरीच्या डाळीचा, हळद तिखट दोन चमचे घेतलेले आहे पोहे खायचा, आणि जिरं आणि मोहरी, लसण मोठा एक गाठा घेतलेला आहे मी, आणि पोहे खायचे दोन चमचे मी मीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला ही डाळ भिजत घालायची आहे दोन तासासाठी. ही भाजी आपल्याला दोन शिट्ट्यापर्यंत शिजवून घ्यायची आहे. हे धुवायची नाही आहे, याच्यामध्ये डायरेक्ट पाणी टाकून आपण शिजवून घेणार आहोत. आणि शिजल्यानंतर ही भाजी दोन पाण्याने आपल्याला धुवायची आहे, त्यामुळे आंबटपणा निघून जातो. आता यामध्ये आपण थंड पाणी टाकून हे धुवून घेणार आहोत. असं मी दोन पाण्याने धुणार आहे आणि पक्की पिळून मोकळी मोकळी करणार आहे ही भाजी. हे बघा, अशी ही भाजी आपल्याला धुवायची आहे, अशी पिळून घ्यायची आहे पक्की. याच्यातलं हे आंबट पाणी पूर्ण काढून टाकायचं आहे आपल्याला. हे बघा, दुसऱ्या पाण्यातून पण मी पिळून घेत आहे आणि अशी भाजी मोकळी करून घेत आहे. हे अशी सर्व भाजी तुम्हाला करायची आहे. कढईमध्ये मी तीन तीन पळ्या तेल टाकणार आहे.
हे बघा, आपलं तेल तापलेलं आहे. आता त्यामध्ये मी मोहरी टाकणार आहे, जिरं, लसूण टाकणार आहे. लसूण थोडासा लाल झालेला आहे. आता मी त्यामध्ये कांदा टाकणार आहे. कांदा हा दोनशे ग्रॅम भरलेला आहे चिरून. हा जास्त लाल होऊ देऊ नये. आपण दोन तासाच्या आधी हा कणर भिजू टाकलेला होता, हा भिजलेला आहे. हा कणर आपण आता या कांद्यावर टाकणार आहोत. या कणरामध्ये थोडंसुद्धा पाणी ठेवायचं नाही, असा मोकळा करून आपल्याला या कांद्यावर टाकायचा आहे. असा मोकळा करून आपल्याला कांद्यावर पूर्ण टाकून घ्यायचा, अंथरून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये लाल मिरची पावडर टाकणार आहोत. दोन पोहे खायचे चमचे आपण घेतलेली होती. हळद पावडर आणि मीठ, आणि यावर आपण ही भाजी अंथरणार आहोत. अशी मोकळी करून ही भाजी अंथरून घ्यायची.
माझी भाजी अंथरून झालेली आहे. आता त्यावर मी झाकण ठेवते आहे. हे झाकण दहा मिनिटासाठी मी ठेवलेलं आहे. नंतर मी काढून तुम्हाला दाखवणार आहे. आपण आता ही भाजी हलवणार आहोत. हा कांदा पण खाली जळला नाही पाहिजे. हे बघा, आता पूर्ण भाजी मिक्स करून घ्यायची. ही अगदी बारीक गॅसवर मी ठेवलेली होती. बघा, आपली भाजी अशी मिक्स झालेली आहे पूर्ण. आता या भाजीवर आपल्याला झाकण ठेवायचं नाही आहे. झाकण ठेवल्यामुळे ते गजगज होऊ शकते. आणि कनोर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तुरीची डाळ पण टाकू शकता. कनोर असल्यामुळे हा लगेच भाजी शे कनोर शिजून जातो. हे बघा, Ambadi chi bhaji आपली तयार झालेली आहे. कनोर हा नरम झालेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. या भाजीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.